मालेगाव शहरात काही प्रमाणात वादळ सुटल्यामुळे व आलेल्या पावसामुळे शहरातील श्रीरामनगर येथील छत्रपती शिवाजी जिमखानावरील काही पत्रे उडून गेले व भिंत बांधकामातील वरील काही विटा देखील खाली पडल्यामुळे जिमखान्यातील नुकतेच नव्याने तयार केलेले साधारणतः 30 ते 40 लाख रुपये खर्च करून 3 उडन बॅडमिंटन कोर्टवर पावसाचे पाणी साचल्यामुळे सदर बॅडमिंटन उडन कोर्ट खराब होऊन नुकतेच खर्च केलेले लाखो रुपये खऱ्या अर्थाने पाण्यात गेल्यासारखे आहे. सुदैवाने हे पत्रे व विटा तेथे उभ्या असलेल्या लहान बालकांना तसेच खेळाडूंना, नागरिकांना लागले नाही हे सुदैव, अन्यथा मोठी दुखापत होण्याची शक्यता होती. काही कालावधी अगोदरच खर्च करून बनवलेला हा या उडन कोर्टची अवस्था वरील पत्रे व्यवस्थित नसल्यामुळे अशी झाली. याला नेमका जबाबदार कोण असा प्रश्न नागरिक व खेळाडू विचारत आहेत. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.